नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon show मध्ये तुमचं स्वागत. महायुतीतील भाजप आणि शिंदे शिवसेनेत मंत्रिपदावरून रस्सीखेच सुरू झाली आहे. एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्री पदाच्या स्पर्धेतून माघार घेतल्यानंतर राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस होतील अशी शक्यता दिसते. त्यामुळे मुख्यमंत्री पद नाही तर किमान गृह खातं तरी शिवसेनेकडे यावं यासाठी शिवसेनेतील नेत्यांनी आग्रह धरलाय. गुरुवारी रात्री महायुतीच्या नेत्यांची दिल्लीत एक बैठक झाली. या बैठकीत भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये गृह, वित्त, जलसंपदा यासारख्या महत्त्वाच्या खात्यावरून रस्सीखेच सुरू झाल्याचं बोललं जात आहे. महायुतीतील तिन्ही पक्षाचा डोळा महत्त्वाच्या खात्यावर आहे. त्यामुळं राज्यातील सरकार स्थापनेचा तिढा अजूनही कायम असल्याचं दिसतं. तर कृषी खातं नेमकं कोणाकडे जाणार याबद्दल विविध शक्यता वर्तवल्या जात आहेत. मागच्या 1.5 वर्षात अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे कृषी खातं आलं होतं. खरं तर ग्रामीण भागातील पक्ष अशी प्रतिमा असणाऱ्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या स्थापनेनंतर पहिल्यांदाच कृषी खातं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मिळालं होतं. धनंजय मुंडे यांच्या गळ्यात कृषी मंत्री पदाची माळ पडली होती, पण 1.5 वर्षात त्यांना विशेष काही करता आलं नाही. त्यामुळं कृषी खातं आता नेमकं कोणत्या पक्षाकडे जातं याबद्दलही उत्सुकता आहे. या सगळ्यात राष्ट्रवादी काँग्रेसकडेच पुन्हा कृषी खातं जाईल अशी शक्यता अधिक प्रमाणात दिसतेय. गुरुवारच्या बैठकीतही उपमुख्यमंत्री, अर्थमंत्री त्यासोबतच कृषी खात्याची मागणी अजित पवारांनी केल्याचंही बोललं जात आहे आणि या मागण्याही अमित शहा दरबारी मान्य झाल्याची चर्चा आहे. खरं म्हणजे भाजप आणि शिवसेना या पक्षाची प्रतिमा शहरी राहिलेली आहे, त्यामुळं या दोन्ही पक्षाकडून कृषी खात्याची मागणी केली जाईल अशी शक्यता नव्हती. त्यामुळं राष्ट्रवादी काँग्रेसकडेच कृषी खातं येईल असं दिसतंय. राज्यात सध्या सोयाबीन, कापूस उत्पादक शेतकरी हमीभावाच्या कमी दर मिळत असल्यानं वैतागून गेलेत. सरकारी खरेदी नुसती नावाला सुरू आहे, त्यामुळे शेतकरी नाराज आहेत. दुसरीकडे pik vima, नुकसान मदत, कृषी योजना यांचाही विचका होऊन बसलेला आहे. त्यामुळं कृषी मंत्र्यांसमोर खऱ्या अर्थानं मोठं आव्हान असणार आहे. त्यात महायुतीनं कर्जमाफी, सोयाबीन हमीभाव अशी आश्वासनही शेतकऱ्यांना निवडणुकीच्या प्रचारात दिली आहेत. त्यामुळं या आश्वासनाची पूर्तता करणं ही महायुतीची जबाबदारी असणार आहे, त्या अर्थानं कृषी मंत्र्यांची जबाबदारी असणार आहे. एक शक्यता अशी या सगळ्यामध्ये दिसतीये की राष्ट्रवादी काँग्रेसकडे कृषी खातं आलं तर ते पुन्हा एकदा धनंजय मुंडे यांच्याकडेच येईल, म्हणजे त्याची जबाबदारी धनंजय मुंडेंकडेच दिली जाईल, कारण त्यांच्याकडे खातं होतं यापूर्वी. पण मुंडे यांनी मागच्या काळात कृषी मंत्री होणं म्हणजे सततच्या उचक्या लावून घेणं अशा आशयाचं विधान केलं होतं. त्यामुळे या सरकारमध्ये कृषी खात्याची जबाबदारी स्वीकारण्यासाठी ते इच्छुक असतील का नाही ते सुद्धा पाहावं लागणार आहे, कारण त्यांनी नकारार्थी बरीच विधानं कृषी मंत्री म्हणून केलेली होती. अर्थात हा सगळा शक्यतांचा खेळ आहे. महायुतीची रात्री दिल्लीत बैठक झाल्यानंतर आज मुंबईत बैठक आयोजित करण्यात आली होती, पण ही महायुतीची बैठक अचानक रद्द करण्यात आली. त्यानंतर एकनाथ शिंदे यांनी साताऱ्याला गावी जाण्याचा निर्णय घेतला. त्यावरूनही एकनाथ शिंदे रात्रीच्या बैठकीवरून नाराज असल्याचं दिसतात. मुख्यमंत्री पद सोडलं, आता गृह खातं द्या यावर ते अडू नयेत.
गृह खातं फडणवीसांकडे आणि फडणवीस ते खातं सोडायला तयार नाहीयेत. त्यामुळं नाराजी नाट्य महायुतीत रंगू लागल्याचं दिसतंय. पण या सगळ्यात राज्यात सत्ता स्थापन करून सरकार विराजमान होण्यासाठी अजून काही दिवस वाट पाहावी लागणार आहे असंच दिसतंय. त्यामुळं राज्याचे मुख्यमंत्री आता कोण होणार हा प्रश्न काही अर्थानं सुटलेला असला तरी तो तिढा मात्र अजूनही पूर्णतः सुटलेला नाहीये. कारण महायुतीतील घटक पक्षांकडून वेगवेगळ्या खात्यांची, महत्त्वाच्या खात्याची मागणी ही महायुतीतल्या सर्वात मोठ्या पक्षाकडे म्हणजेच भाजपकडे केली जाते आणि भाजप ती खाते सोडायला तयार नाहीये. यामुळं राज्याला आता कृषी मंत्रीही कधी मिळणार यासाठी शेतकऱ्यांना पुढच्या काही दिवस वाट पाहावी लागणार आहे. या माहितीसोबत, या विश्लेषणासोबत मी तुर्तास इथेच थांबतोय. मी दररोज संध्याकाळी 6 वाजता ॲग्रोवनच्या युट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही ॲग्रोवनच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. तुम्हाला कृषी मंत्री कोण होईल असं वाटतंय कमेंट बॉक्समध्ये ते नक्की कमेंट करा. आपण पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.